एखादा नवा पदार्थ करताना सर्वात आधी रेसिपी नीट वाचा. त्यासाठी लागणारे साहित्य गोळा करा. योग्य प्रमाणात साहित्य असेल याची काळजी घ्या. स्वयंपाकासाठी लागणारे मसाले, चटण्या, पेस्ट, प्युरी आधीच तयार करून ठेवा. भात शिजवताना एक कप तांदळासाठी एक ग्लास पाण्याचा वापर करा. कडधान्याची भाजी करायची असेल तर रात्रीच कडधान्य पाण्यात भिजत घाला. डाळ चांगली होण्यासाठी दोन ते तीन तास आधी डाळ पाण्यात भिजत ठेवा, म्हणजे डाळ छान शिजते. स्वयंपाक करायला सुरुवात करण्यापूर्वी एका भांड्यात पाणी गरम करून ठेवा. पुलाव, खिचडी, भाज्यांची ग्रेव्ही तयार करताना गरम पाणी वापरलं तर ते शिजण्यासाठी वेळ कमी लागतो आणि पदार्थही खूप चविष्ट बनतो. भाजीसाठी लागणारे वाटण आठवड्याभरासाठी अथवा दोन तीन दिवसासाठी तयार करून ठेवा. यासोबतच पौष्टिक आणि चविष्ट पालक भाजी करण्यासाठी फॉलो करा आपल्या चॅनलवरच्या रेसिपीज. लसूण आणि आल्याची पेस्ट तयार करून ठेवली तर स्वयंपाकासाठी वेळ कमी लागतो. शेंगदाणे भाजून दळून ठेवले तर भाज्यांमध्ये दाण्याचा कूट टाकणे सोपे जाते आणि आपला स्वयंपाकही लवकर होतो. खोबरे खोवणे कठीण काम असल्यामुळे नारळ फोडल्यावर तो संपूर्ण खोवून फ्रीजमध्ये ठेवा, ज्यामुळे तुम्हाला वेळेवर खोबऱ्याचा वापर करण्यासाठी करता येईल, स्वयंपाकासाठी करता येईल. पीठ मळताना त्यात गरम तेलाचे मोहन टाकले तर त्यापासून बनवलेले पदार्थ खुसखुशीत होतात. पराठा, शंकरपाळी, कचोरीसाठी या टिप्सचा वापर नक्की करा आणि मग बघा तुमचा पदार्थ किती मस्त होतो ते. असे चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचं बटनही दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. फ्रेंड्स, व्हिडिओ पाहण्यासाठी.